नमस्कार मंडळी, अलीकडेच Devidas Patil Creationला आमच्या देऊळवाडीतील महिला मंडळाचा एक मंगळागौरीचा व्हिडिओ प्राप्त झाला. त्यावरून आम्ही काही फोटो काढले आणि त्या फोटोंचा एक गमतीशीर विनोदी असा व्हिडिओ तयार केला त्यांच्या सौजन्याने. बघा कसं वाटतं ते. मित्रो, मंगळागौरीचा हा कार्यक्रम बघता बघता चकटवाचकटवी बदलला आणि मजा आली. बघा, हे बघा, देईन एक धरून नाही तुझ्या, हं? आणि इथे बघ, दाखवतेच तुला. <laughs> असं आहे काय हे बघा, असं ठीक आहे, बघून घेते. हां, मी पण दाखवू शकते, वयाने कमी असले म्हणून काय झालं आहे. आणि मग इकडे अशा ह्या चकटाचकटी किंवा चकटवा चकटवीत फुगड्या पण चालू असतात, घुसळण चालू असते, जल्लोष होतो, जल्लोष होतो आणि मजा येते. बघा कसं आहे ना, असं सगळी संस्कृती आपली बहरत असते आणि महिला वर्ग जल्लोष करत असतो आणि ते मोठं बघण्यासारखंच दृश्य असतं ते. म्हणून तर आम्ही तुमच्यासाठी खास आणलेलं आहे. बघा कसा जल्लोष आहे. आहा, हाय, पुन्हा एकदा दाखवीन, चकटवीन धरून अशी देईन एक, माहीत आहे का, फक्त वयाचा प्रश्न पडतो म्हणून थांबले. आणि अरे लागलं आहे बाबा, जोरातच चकटवलं आहे. बघूया किती लागले. हे बघ, हे कसे फाटकन बसले ती. हा हा वयाचा दणका आहे. हां, पण ही पण हात उचलू शकते ना बरे का. हां, बघते आपण. अरे हो हो, पुन्हा हात मिळवणी पण करतात आणि तिकडे त्या मॅडम हा हात उगारत आहेत. तिकडे मंडळी पुन्हा एकदा फुगड्या घालण्यात मग्न <clears throat> आणि पुन्हा घुसळण सुरू. ते काय होईल सांगता येत नाही. ते मंगळागौरीचा कार्यक्रम आहे. आता तुझी ताकद मोठी का माझी ताकद मोठी, असं, तुझा नवरा भारी का माझा नवरा भारी, हे सुद्धा होऊ शकतं. काही होऊ शकतं ह्या कार्यक्रमामध्ये आणि मजा असते. अर्थात कोणी मनाला लावून घेत नाही. जा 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 बघते मग तुला, असं ते वरवरचं असतं सगळं. त्यातूनही फुगड्या, जल्लोष आणि मजा मजा असते. असं आहे बघा जल्लोष. हा हा हा, अजून पहा, हा कसा जोश आहे इथे. कुस्ती कुस्ती मंगळागौरीमध्ये कुस्ती पण होऊ शकते. बघा भांडण कसं रंगतंय, हसत हसत भांडण हो. <laughs> मी नाही बाई त्यातली, हा अजिबात नाही हो, मी नाही भांडखोर. हां हां हां, आहे ना टेचात ते की नाही. बघा कसं आहे झोकदार नृत्य एकदम. बघा कसं आहे, असं पाहिजे खरं तर.
आह, आहे की नाही? दाखवणार म्हणजे दाखवणार ताकद काय आहे ती. वट आहे शेवटी. हा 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 प्रसन्न हसमुख भावमुद्रा मंगळागौरीची. आणि पुन्हा एकदा कमरेवर हात घेऊन सज्ज होत आहेत, सज्ज होत आहेत. बहुतेक परत चकटवणार एकमेकीला. आता बघते, बघून घेते तुला, बघून घेते, बघ बघ बघ. नाही ना, दाखवते तुला जोर, दाखवते पाणी तुला. अरे भात करपलं वाटतं. हा आठवण, बघ बघ बाई काय तू, तुला एवढी पण शुद्ध नाही. हं? काय घालणार तू नवऱ्याला? ते म्हणते तू पण त्यातलीच, ते काय तू काय करतेस, तू पण करपट होते. ते म्हणते चकटवीन परत एकदा, माहिती नाही, हां मी व्यवस्थितच असते, माझं बघ कसं आहे ते. हे बाई चकटवीन धरून माहिती नाही. <laughs> कशी सांगते, मोठ्या माणसाला पण सांगते, धीराची मुलगी आहे. आ ईश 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 ईश. अहोवरून विनोद झालेला दिसतोय. अरे बाबा बाबा बाबा, नाकावरच मारलं ना बहुतेक, चकटवलं बहुतेक जोरात. आणि पुन्हा एकदा हसून कमरेवर हात, डौल नृत्य, अतिशय सुंदर पोज. आ हा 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 हा, सुंदर सुंदर, जबरदस्त सुंदर पोज. हा आता पुन्हा एकदा बघ, गळा दाबीन तुझा. <laughs> हो जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, भानगड वाढली आहे. आता आपण जरा अरे भानगड पुरे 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 पुरे. एक जण म्हणते नको नको, दुसरे म्हणते बघ तुला हे पण ते, बस बस झालं बस झालं बस झालं, जास्त करण्याचा अर्थ नाही आहे, सावकाश, हे तरी समजावतायत. हं ते म्हणते ह्या बघते तुला, तरी पण एकच चकटवीन, तिकडनं पण हात उठतायत, इकडनं पण हात उठतायत, अजून काय भानगड थांबली नाही. आणि आता पुन्हा एकदा काहीतरी विचार आहे. हे बघा परत हे आता टाळी देत आहेत एकामेकाला. ही टाळी आहे ना, ही काय मुस्कटात नाही मारत आहे, काय चकटवत नाहीत. असं आहे वयाचा आदर. आणि हे बघा हळूच बघतायत काय कोण हालचाली करतायत. हे बघा भिडल्यात परत एकमेकीला, आहे ना. यांच्यात ते काय पटतच नाही बुवा. हे बघा दोघी कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. हा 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 हा. एकीचं तोंड इकडे, एकीचं तोंड तिकडे, मजा आहे. एकामेकीला टेच दाखवतायत, मी बाई टेचात, मी बाई टेचात. आणि बघा आता परत समजावणीच्या सुरात इतर मंडळी मध्ये पडून हो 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 अरे मारीन अशी एक माहीत नाही तरी पण त्यातूनच बघ माझा टेच बघ, तुझा टेच मोठा की माझा टेच मोठा. हा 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 हा. अशी बाई मी, तशी बाई मी, बघा बघा कशी बाई मी आहे की नाही. टेच कोणाचा कोणाचा टेच आहे बघा, टेचाच आहे, झोकात आहे एकदम काम. मी बाई झोका, आता किती झोका आहे, किती झोका आहे बघा तरी. हा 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 हा. ही छोटी मुलगी पण बघा कशी त्याच्यामध्येच मिसळते आणि संस्कृती पुढे नेते.
आणि हे असं आहे तुमचं, तुमचं काय डोकं फिरलं आहे काय? हे काय ही तरा काय करते, काय बोलते, कुठे काय वागायचं काय कळतं का तुला? अरे काय परिस्थिती. हां, ते बघा आहे ना, दाखवते तुला. हात वर येत आहेत हळूहळू आणि आता परत चकटवतील एकमेकींना असं वाटतंय. हे फारच हात वर केलेले आहेत. आता हे चकटवण्याच्या भावमुद्रेत आलेले आहेत, एक एक गिरकी घेतील. हां, पण इथे डोक्याला लागलेलं आहे काहीतरी, चकटवलेलं दिसतं जोरातच. अरे भिडल्या भिडल्या, परत भिडल्या, परत भिडल्या, परत भिडल्या. बायका ऐकणार नाही अजिबात, टाळ्या पण देतात, चकटवतात पण. अर नाकावर बसलं आहे, कसं तोंडावर बसलं आहे, कोणी टेचात आहे. आता परत एकदा देईन धरून, माहिती नाही तुला. आणि हे सगळं हसत हसत बरं का, कसं बाबा जमतं आहे सगळं, काही कळत नाही. हे बघा दाखवते तुम्हाला, वयाचा प्रश्न आहे म्हणून, नाही तर चांगलंच दाखवलं असतं. <laughs> या विनोदावर सगळेजण हसतायत. इश्श इश्श, पुन्हा एकदा अवनचा विषय दिसतोय कोणाच्या तरी. बघा बघा. आणि हे सगळं पचवून पुन्हा उभ्या आहे, पुन्हा जल्लोष जल्लोष एकदम. आ क्लासिक क्लासिक, काय पोज आहे बघा, किती आनंद, आनंदी आनंद, आनंदी आनंद, एकदमच आनंद. टॉपला चालले, लेवल वाढली, लेवल वाढली आहे. आणि इथे परत परत लेवल वाढते. हा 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 हा, ऐकतच नाहीत बघा तरी. हा पुन्हा भिडलेले आहेत, पुन्हा भिडलेले आहेत, पुन्हा कुस्ती सुरूच. हा पुन्हा वटमध्ये काम आहे, चौकात काम येणार आता. पुन्हा पुन्हा एकत्र आलेले आहेत, पुन्हा समजुतीत समजवतात एकमेकीला, पुन्हा फुगडी सुरू. आत्ता तर चकटवीत होते एकमेकींना, हे बघा परत फ्लॅश उडालेला आहे. <laughs> तर मित्र, असा हा विनोदी mangalagour उर्फ चकटवाचकटवी सफल संपूर्ण झालेला आहे. धन्यवाद.